महायुतीचा महानिर्णय, कार्ले एकविरा मंदिराचा होणार कायापालट. नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे, तुम्ही पाहत आहात Maharashtra जीवन न्यूज. मागच्या अनेक वर्षांपासून भक्तांकडून एकविरा मंदिराची दुरुस्ती करण्याची मागणी होत होती, परंतु भारतीय पुरातत्व विभागाच्या नियमांमुळे एकविरा देवीच्या मंदिराचं काम रखडलं होतं. मात्र महायुती सरकारने यातून मार्ग काढला आहे आणि आता लवकरच मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू होणार आहे.
कार्ले येथील एकविरा मंदिर Maharashtra तील जनतेचं श्रद्धास्थान आहे. या मंदिर परिसराचा विकास व्हावा अशी मागणी भक्तांकडून गेल्या अनेक वर्षांपासून करण्यात येत होती. मात्र भारतीय पुरातत्व विभागाच्या नियमांमुळे एकविरा मंदिराचं काम रखडलं होतं. मात्र महायुती सरकारनं यातून मार्ग काढलाय. मंदिराच्या भिंतीवरील सिमेंट आणि मेटॅलिक पेंटचा थर काढून त्याला मूळ स्वरूपात आणलं जाईल आणि नगारखानाच्या संपूर्ण जीर्णोद्धार केला जाईल. दगडी पायऱ्या आणि संरक्षक भिंतीची दुरुस्ती केली जाणार आहे. यासाठी कंत्राटदार नियुक्तीची प्रक्रिया MSRDCनं सुरू केली आहे. भक्तांसाठी सुविधांची निर्मिती आणि परिसरातील सुशोभीकरणाच्या कामाचा यात समावेश आहे.
कामाच्या सुरुवातीला मंदिराच्या भिंतीवरील सिमेंट व मेटॅलिक पेंटचा थर काढून त्याला मूळ स्वरूपात आणलं जाईल. तसेच नगारखान्याचा संपूर्ण जीर्णोद्धार केला जाईल. दगडी पायऱ्या आणि संरक्षण भिंतीची दुरुस्तीही केली जाईल. यासाठी कंत्राटदार नियुक्तीची प्रक्रिया MSRDCने सुरू केली आहे. तसेच भक्तांसाठी सर्व सुविधा व परिसर सुशोभीकरण देखील करण्यात येणार आहे. अशाच प्रकारचे लवकरच मंदिराचा कायापालट भक्तांना पाहता येईल. धन्यवाद.